शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो मराठी कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती फक्त ऐकल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी आणि धनाची वर्षा होईल तर चला कथेला प्रारंभ करूया एकदा माता पार्वती आणि भगवान शिव जेव्हा पृथ्वीवर जातात तेव्हा तिथे एक रघुनाथ नावाचा व्यक्ती खूपच दुःखी आणि उदास बसला होता मित्रांनो जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर कथा पूर्ण ऐका या कथेला मध्ये सोडून जाण्याची चूक करू नका कारण या पवित्र कथेला पूर्ण ऐकल्याने तुम्हाला मनोइच्छित फलाची प्राप्ती होईल आणि म्हणूनच तुम्ही या कथेला पूर्ण ऐका जर तुम्ही भगवान शिवांचे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कृपया त्यांचा अपमान करू नका तर माझ पार्वती आणि भगवान शिव पृथ्वीवरती जातात आणि तेव्हा माता पार्वती भगवान शंकरांना प्रश्न विचारते हा रघुनाथ नावाचा माणूस उदास का बसला आहे तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे मानव त्यांच्या जीवन काळामध्ये ज्या सात गोष्टी कधीही कोणाला सांगायच्या नसतात त्या गोष्टी ते सर्वांना सांगतात आणि त्यामुळे माणसाला अनेक संकटांचा सामना करावा लागतो तेव्हा माता पार्वती विचारते त्या कोणत्या सात गोष्टी आहेत कृपया तुम्ही मला सांगा तेव्हा भगवान शिव म्हणतात हे प्रिय मी तुला रघुनाथ या माणसाच्या जीवनाबद्दल सांगत आहे तू ते ध्यानपूर्वक आहे त्यानंतर भगवान शिव म्हणतात मनुष्य नेहमी बोलत असतो हळू बोल नाहीतर कोणी ऐकेल आपण सर्वांनी ही गोष्ट ऐकली असेल आणि मनुष्य हे सारखं बोलत असतो परंतु विचार करण्याची गोष्ट ही आहे की हे वाक्य केव्हा आपल्या तोंडातून बाहेर पडतं आणि कधी आपल्या कानामध्ये पडतं का कारण हे असं गुप्त रहस्य असतात जे रहस्य मानव कोणा इच्छित नसतो नेहमी कुटुंबामध्ये क्लेशाचं कारण मानव स्वतःच असतो भगवान शिव म्हणतात जरी तुम्ही या गोष्टीला मान्य केलं किंवा नाही केलं परंतु ही, ही गोष्ट तेवढी सत्य गोष्ट आहे कारण न कळतपणे किंवा कुठल्या तरी ओघांमध्ये येऊन मानव स्वतः ती गोष्ट दुसऱ्याला सांगतो जी गोष्ट आपण दुसऱ्याला कधीही सांगू नये आणि हेच त्याच्या दुःखाचं कारण बनतं कुटुंबामध्ये भांडणाचे कारण सुद्धा हेच बनत असत आणि त्यानंतर त्या माणसाला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागतो तो विचार करू लागतो की मी ही गोष्ट दुसऱ्याला सांगून खूप मोठी चूक केली आहे माझी चूक होती मी न कळत ही गोष्ट सगळ्यांना सांगून टाकली आहे आणि म्हणूनच आजची ही कथा मी तुम्हाला सांगत आहे या कथेला ऐकल्यानंतर तुम्हाला सात अशा गोष्टी करतील ज्या गोष्टी तुम्ही कधीच कोणाला सांगू नये या ज्या सात गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत त्या, त्या कोणाला का सांगायच्या नाहीत यामागील तर्कसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आता भगवान शिव एका शिवशिष्याचं रूप धारण करून रघुनाथच्या शेजारच्या गावात गेले रघुनाथ नावाचा तो युवक खूपच गरीब होता, त्याच्याकडे काहीच पैसे नव्हते दोन वेळेचं अन्न सुद्धा त्याला खूपच मुश्किलीने मिळायचं दिवस रात्र तो कामाच्या शोधात इकडे तिकडे फिरायचा आणि इतकं करूनही त्याला कुठेही काम मिळत नव्हतं मग एके दिवशी त्यानं त्याच्या पत्नीला त्याची ही सर्व समस्या सांगितली त्याने त्याच्या पत्नीला सांगितलं मी जिथे कुठे काम बघण्यासाठी जातो तेव्हा प्रत्येक जण मला हे म्हणून काम देत नाही की आमच्याकडे कामगाराची काहीच गरज नाही आता मी काम शोधून शोधून पूर्णपणे थकून गेलो आहे मला आता हे समजत नाही की मी तुमचं पालन पोषण कसं करू आपल्या मुलांची काळजी कशा प्रकारे घेऊ आणि ही, ही चिंता मला दिवस रात्र खूपच सतावत आहे हे ऐकून त्याच्या पत्नीने काही विचार करून ती म्हणाली तुम्ही एका माणसाकडे फक्त एकच वेळा काम मागण्यासाठी जाता आणि जेव्हा तो तुम्हाला काम देत नाही तेव्हा तुम्ही पुन्हा त्याच्याकडे जातच नाही जर तुम्हाला त्याच्याकडून काम मिळवायचं असेल मग तुम्हाला त्यांच्याकडून सहानुभूती मिळवायला लागेल तुम्हाला तुमची गरिबी त्याला दाखवावी लागेल त्यामुळे ते लोक तुमची मजबुरी समजून तुम्हाला त्यांच्याकडे कामावर ठेवतील आणि म्हणूनच तुम्ही लाज न बाळगता त्यांना तुमची मजबुरी सांगा तुमची गरिबी सांगा आणि हाच उपाय केल्यामुळे तुम्हाला काम मिळू शकते पत्नीचे हे बोलणं रघुनाथला चांगल्या प्रकारे समजलं होतं पुढच्या दिवशी रघुनाथ त्याच शेट जवळ गेला ज्याच्याकडे तो मागच्या दिवशी काम मागण्यासाठी गेला होता परंतु यावेळी रघुनाथने त्या शेट जवळ हात जोडून प्रार्थना केली त्याला विनंती केली की मी खूप गरीब आहे आणि मला कामाची खूपच जास्त गरज आहे तुम्ही जे काही काम मला सांगा ते मी पूर्णपणे मेहनतीने करेन परंतु कृपा करून तुम्ही मला तुमच्या इथे कामावर ठेवा रघुनाथची ही अवस्था पाहून त्या शेठने रघुनाथला त्याच्याजवळ कामावर ठेवले रघुनाथ आता रोज पुढच्या रोज त्या शेट जवळ कामावर जाऊ लागला रघुनाथ आतून तर खुश होता की त्याला काम मिळालं आहे परंतु त्याला मिळणार वेतन हे बाकीच्या पेक्षा खूपच कमी होत रघुनाथ जो काम करायचा तेच काम दुसरी लोक करायची आणि त्यांना रघुनाथपेक्षा जास्त वेतन मिळायचं आणि रघुनाथला कमी वेतन मिळायचं जेव्हा रघुनाथने या बाबतीत विचारलं तेव्हा शेठ म्हणाला हे बघ रघुनाथ तुला कामाची गरज होती तेव्हा मी तुझी मदत केली मी तुला काम दिलं मग माझे आभार व्यक्त करण्याऐवजी तू माझ्याकडे तक्रार करत आहेस शेटचं असं बोलणं ऐकून रघुनाथ गप्प झाला गोष्ट तर सत्यच होती की शेठने रघुनाथची मजबुरी बघून त्याला काम दिलं होतं आणि म्हणूनच शेठ रघुनाथला वेतन देत होता परंतु रघुनाथने हळूहळू ही गोष्ट त्याच्या मित्रांना नातेवाईकांना सुद्धा सांगायला सुरुवात केली की त्याचा कसा माणूस आहे आणि त्याला किती वेतन वेळ हळू पुढे सरकत होती पूर्ण काम करत होता परंतु आता परिस्थिती बदलू लागली होती शेठ आता रघुनाथला दुसऱ्यांच्या तुलनेत जास्त काम सांगू लागला होता परंतु त्यांच्यापेक्षा कमी वेतन शेठ रघुनाथला देत होता आणि ही गोष्ट रघुनाथच्या मनाला खूपच लागायची तो दुसऱ्यापेक्षा जास्त मेहनत करायचा परंतु वेतन त्यांच्यापेक्षा कमी मिळायचं यामुळे त्याच्या आत्मसन्मानाला खूप मोठी जखम झाली होती आता हळूहळू त्यांचं त्याच्या कामावर लक्ष लागत नव्हतं साजिकच अशा जागेवर कोणाचं मन लागेल जिथे माणसाला त्याच्या आत्मसन्मानासोबत तडजोड करावी लागेल आणि म्हणूनच रघुनाथने शेठ जवळील ते काम सोडलं आणि तो घरी येऊन बसला आता त्याच्याकडे घर खर्च चालवण्यासाठी सुद्धा पैसे शिल्लक राहिले नव्हते आणि म्हणूनच त्याने त्याच्या मित्रांकडे नातेवाईकांकडे मदत मागण्यास सुरुवात केली परंतु त्याचे मित्र समोर असताना त्याच्यासोबत खूपच आपुलकीने बोलायचे परंतु त्याच्या पाठीमागे नेहमी त्याची मस्करी करायचे ते म्हणायचे की हा माणूस किती मूर्ख आहे शेठने याला काम दिलं होतं आणि शेठ याला पैसेही देत होता आणि तरी हा काम सोडून ते पैसे सोडून आता घरी बसला आहे जर आपण या माणसाला पैसे दिले मग हा आपले पैसेसुद्धा परत करणार नाही याची आता अशी अवस्था आहे की त्याच्याकडे काम नाही मग हा पैसे कुठून आणून देणार आणि याच कारणामुळे रघुनाथची अवस्था दिवसेंदिवस अधिकच खराब होत चालली होती आता तो दिवस रात्र टेन्शन मध्ये राहू लागला होता तेच मित्र तेच त्याचे नातेवाईक जे रघुनाथ समोर त्याचे खूपच जवळचे आहेत असे दाखवत होते त्याला धीर द्यायचे ते रघुनाथ जवळ येऊन त्याला ज्ञानाच्या गोष्टी तर खूप सांगायचे परंतु त्याची मदत कोणीच करायचं नाही आणि नेहमीच असंच होतं ज्ञान देणारे तर खूपच मिळतात परंतु मदत करणारे हाताला पकडून पुढे नेणारे खूप कमी लोक मिळतात एके दिवशी रघुनाथला ही बातमी कळाली की शेजारच्याच गावामध्ये एक शिवशिष्य आला आहे जो खूपच ज्ञानी आहे रघुनाथ इतक्या टेन्शनमध्ये होता की त्याला पुढे कुठलाही मार्ग दिसत नव्हता आणि म्हणूनच न कळतपणे तो त्या शिवशिष्याजवळ जाऊन पोहोचतो तिथे गेल्यावर तो लगेच शिवशिष्याचे चरण पकडतो आणि रडू लागतो तो रडत रडत शिवशिष्याला त्याची सर्व अडचण देखील सांगतो तो सांगतो की कशा प्रकारे त्याच्या शेठने त्याचा फायदा उचलला आहे आणि त्याचे मित्र नातेवाईक सुद्धा त्याच्यासोबत हे सर्व काही रघुनाथने शिवशिष्याला सांगितले हे सर्व अडचणी तुझ्या मूर्खपणामुळेच उपस्थित झाल्या आहेत जर तुझ्यामध्ये विवेक असता तर यामधील एकही एक समस्या तुला दुःखी करू शकली नसते परंतु तू तुझ्या अविवेकामुळे तुझ्या मूर्खपणामुळे स्वतः तुझ्या मार्गामध्ये काटे पेरलेस आज मी तुला सात गोष्टी सांगत आहे ज्या चुकूनही तू दुसऱ्या कोणाला सांगू नकोस आणि या गोष्टींचं तू तुझ्या आयुष्यात अनुकरण देखील कर। ज्यामुळे तू तुझ्या या दुःखांना दूर दुखा या ही ही, मज़बूरी। मज़बूरी करू शकतोस जे दुःख कारण असताना या दुनियेमुळे तुला मिळत आहे पहिली गोष्ट जी कोणालाही सांगू नये ती आहे आपली स्वतःची मजबुरी आपल्या मजबुरीचा देखावा करून दुसऱ्यांच्या दयेच्या पात्र बनून त्यांची मदत घेण्याची चूक कधीच करू नका असं होऊ शकतं की आज ते तुमची मजबुरी पाहून तुम्हाला मदत करू शकतात परंतु उद्या ते तुमचा फायदा घ्यायला सुद्धा चुकणार नाहीत आणि जर त्यांनी तुझा फायदा सुद्धा घेतला नाही तर तो दुसऱ्याजवळ तुझी मस्करी करायला कधीच चुकणार नाही आणि म्हणूनच कधीही तुझ्या मजबुरीचा दिखावा करू नकोस जर घरामध्ये दोन सुक्या भाकऱ्या आहेत तर त्याच खाऊन झोप परंतु दुसऱ्यांना या गोष्टीची थोडीशी सुद्धा चाहू लागली नाही पाहिजे तुम्हीच विचार करा मजबुरी सांगण्याचा उद्देश काय असू शकतो एका माणसाचा दुसऱ्याकडून मदत मिळवायचा हेतू असू शकतो किंवा कोणती आर्थिक मदत मिळण्याचा हेतू असू शकतो परंतु दोन्ही परिस्थिती तुम्ही पाहिल्यात तर समोरील माणूस तुमचा फायदा घेण्यापासून चुकणार नाही आणि जरी त्यांनी तुमचा फायदा घेतला नाही तरी तो त्याच्या नजरेत तुम्हाला मूर्ख समजेल आणि दुसऱ्यासमोर तुमची मस्करी तर नक्कीच करेल आणि म्हणूनच तुमच्या मजबुरीबद्दल अगदी आपण कुणालाही सांगायचं नाही दुसरी गोष्ट जी कधी कोणाला सांगू नये ती आहे आपल्या भूतकाळातील चुका आणि भविष्यातील प्लॅनिंग जरा विचार करा जर आपण आपल्या भूतकाळातील चुका दुसऱ्याला सांगत असू तर त्याचा काय प्रभाव असू शकतो त्या चुका सुधारल्या तर जाऊ शकत नाही मग अशा वेळी या गोष्टी सांगण्याचा उद्देश काय असू शकतो तुम्ही तुमच्या चुका स्वतःहून या जगाला सांगत आहात त्यामुळे त्या माणसाच्या दृष्टिकोनात तुमचा एक चरित्र बनेल आणि तो माणूस भविष्यात तुम्हाला नेहमी त्याच दृष्टिकोनातून पाहत राहील आणि म्हणूनच कुठल्याही व्यक्तीच्या दृष्टिकोनात तुमचं चरित्र निर्माण होऊ देऊ नका आणि जरा विचार करा तुम्ही भविष्यातील प्लॅनिंग उगाच दुसऱ्याला सांगत आहात जे लोक तुमच्या कामाचा काहीच हिस्सा नाहीत अशी लोकांसमोर आपल्या भविष्यातील प्लॅनिंग सांगण्याचा काय फायदा असू शकतो ते लोक तुमची मदत तर नाही करणार परंतु तुमच्या भविष्यातील प्लॅनिंगमध्ये अडचण नक्कीच बनवू शकता तुम्ही स्वतः तुमच्या बुद्धीचा वापर करा आणि विचार करा की तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलं आहे का की तुम्ही तुमच्या भविष्यातील एखादी प्लॅनिंग दुसऱ्याला सांगितली आहे आणि ती गोष्ट घडलीच नाही मी खात्रीने सांगते की असं नक्कीच घडलं असेल व्यवस्थित विचार करा तिसरी गोष्ट जी दुसऱ्या कोणालाही सांगू नये ती आहे घरातील गोष्ट जे काही आपल्या घरामध्ये आपापसात आप जे काही बोलणं होतं आपण आपल्या आई वडिलांसोबत बायकोसोबत किंवा मुलांसोबत जे काही बोलतो ते आपल्या कुटुंबापुरतंच मर्यादित राहायला हवं जर तुम्ही त्या गोष्टी दुसऱ्यांना सांगत असाल मग अशा वेळी दुसऱ्यांना तुमच्या घरात घुसण्याची संधी मिळते आणि अशी लोकं या गोष्टीचा फायदा घेण्यापासून कधीच चुकणार नाही ही, ही लोक तुमच्या परिवारातील सदस्यांना तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील नेहमीच असं घडत आहे की आपण आपल्या घरातील भांडणं कमी होण्यासाठी आपली ती भांडणं आपण आपल्या शेजारच्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना सांगतो आणि यामुळे तुम्हाला कधीच कोणतीही मदत मिळाली नसेल उलट तुमच्या घरातील भांडणं यामुळे आणखीनच वाढली असतील आणि हे वाढणारच आहेत कारण जर तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या गोष्टी किंवा घरातील इतर कुठल्या सदस्यांच्या गोष्टी घराबाहेर सांगत असाल मग अशा वेळी घरातील सदस्यांना वाईटच वाटणार की आपल्या खाजगी गोष्टी हा माणूस बाहेर सांगत आहे आणि म्हणूनच तुमच्या घरातील गोष्टी घरातील भांडणं कधीही कुठल्या दुसऱ्या व्यक्तीला सांगू नका पुढची गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही कधीच दुसऱ्याला सांगू नाही ती तुम्ही ऐकल्यावर तुम्हाला खूपच वेगळं वाटेल परंतु या गोष्टीचं सत्य मी तुम्हाला एका तर्काच्या माध्यमातून देणार आहे तर ती गोष्ट आहे तुमचे उत्पन्न तुमचे उत्पन्न कधीही कोणाला सांगू नका मग तुमचे उत्पन्न तुम्ही दुसऱ्याला सांगण्याच्या मागे हेतू काय असू शकतो जरा विचार करा कि तुम्ही तुम्चे तुम्चे वे जेवा ते ते की तुम्ही तुमचे उत्पन्न तुमच्या मित्रांना सांगत आहात मग अशा वेळी जेव्हा तुमच्या मित्रांना पैशांची गरज असेल तेव्हा ते तुमची साठवण काढतील कारण त्यांना हे चांगलंच माहीत आहे की तुमचं जरी उत्पन्न जास्त असेल मग तुम्ही त्यांना नक्कीच मदत करू शकता आणि यामुळे जास्तीत जास्त लोक तुमच्याकडे मदत मागतील आणि अशावेळी जेव्हा तुम्ही त्यांना मदत करणार नाही तेव्हा ते लोक विचार करतील या माणसाकडे पैसे तर आहेत हा माझी मदतही करू शकतो परंतु हा मुद्दाम होऊन माझी मदत करत नाही आणि अशावेळी तुमचे हे उत्पन्न तुमच्यामध्ये भांडणाचे कारण बनवू शकतं आणि जेव्हा तुमचे उत्पन्न कमी असेल तेव्हा लोक तुमची मजा मस्करी करतील आणि जास्त असेल तर मदत मागतील मग तुमचे उत्पन्न न सांगणे हा शहामपणा आहे पुढची गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा माणसाला त्याची ताकद आणि कमजोरी माहीत नसते परंतु जर तुम्हाला तुमची कमजोरी आणि ताकद माहीत असेल तर अशावेळी पहिली गोष्ट तर तुम्ही खूपच बुद्धिमान माणूस आहात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही ही गोष्ट दुसऱ्या कोणालाही सांगू नका कारण जर तुमची कमजोरी दुसऱ्याला समजली तर ते लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा उचलतील आणि जर तुमची ताकद त्यांना समजली मग अशावेळी तीच ताकद तुमची कमजोरी बनू शकते कारण ती ताकद दुसऱ्या दुसऱ्या माणसाला माहीत आहे मग तो त्या ताकदीवर काहीतरी उपाय नक्की शोधेल म्हणूनच तुमची कमजोरी किंवा तुमची ताकद कधीच कोणाला सांगू नका कारण यानंतर तुम्हाला तुमच्या घरात नेहमीच दुःखी राहावं लागेल पुढची गोष्ट जी कोणाला सांगू नये ती आहे तुमचे मित्र आणि तुमचे शत्रू जर तुम्ही तुमच्या मित्रांबद्दल दुसऱ्या माणसांना सांगत असाल मग ते लोक तुमच्या मित्रांसोबत जवळीक वाढवून तुमची फसवणूक करू शकतात तुमच्या जिवलग मित्राला तुमच्यापासून दूर करण्याचा सुद्धा ते प्रयत्न करू शकतात जे सामान्य माणूस आहे ते असे कधी करत नाही परंतु तुमचे जे दुश्मन असतील ते असं करू शकतात त्याचबरोबर तुमच्या शत्रूबद्दल सुद्धा नक्कीच कोणाला काहीच सांगू नका कारण आज जो तुमचा मित्र आहे तो उद्या तुमचा झाला तर तो तुमच्या दुश्मनांसोबत मिळून तुम्हाला खूप मोठ्या संकटात पाडू शकतो आणि म्हणूनच तुमच्या सर्वात जवळच्या मित्राला सुद्धा तुमच्या दुश्मनाबद्दल कधीच सांगू नका पुढची आणि शेवटची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा तुम्ही केलेल्या दानाबद्दल सुद्धा कधीच कोणाला सांगू नका जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही केलेलं दान हे व्यर्थ आहे जेव्हा तुम्ही केलेलं दानधर्म इतरांना सांगता तेव्हा तुम्ही हे सिद्ध करत असता की तुम्ही किती मोठे दाने पुरुष आहात आणि ही गोष्ट तुमच्यामध्ये एक अहंकार निर्माण करते आणि म्हणूनच दानगुप्तपणे केला जातो आणि असे केलेले दान हे जास्त फलदायी मानले जाते असे म्हणतात की तुमचा उजवा हात दान करत आहे ही गोष्ट डाव्या हातालासुद्धा समजू नये म्हणजे केलेलं कधीही इतरांना सांगू नये या सात गोष्टी रघुनाथाला सांगितल्या यामध्ये या, या संसारातील सर्व सिद्धांत लपलेले आहे या गोष्टींचं अनुसरण करून तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख शांती टिकून ठेवू शकता घरात होणाऱ्या भांडणांपासून तुम्ही पूर्णपणे अगदी छुटकारा मिळवू शकता जर तुम्ही या सात गोष्टींवर व्यवस्थित विचार केला तर तुम्हाला सुद्धा या सात गोष्टी नक्कीच पडतील तुम्हाला सुद्धा समजेल की हे खरंच आहे की या सात गोष्टी कधीच कोणाला सांगू नये त्यानंतर माता पार्वती भगवान शंकरांना म्हणते हे प्रभू जर मानव या सात गोष्टींचे पालन त्यांच्या जीवनामध्ये करत असेल तर त्यांना कुठल्याही संकटांना सामोरे जाण्याची वेळ येणार नाही इतकं म्हणून माता पार्वती आणि भगवान शिव कैलास पर्वताच्या दिशेने निघाले मित्रांनो या व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर मी तुमची क्षमा मागत आहे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव आवर्जून लिहा की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोयातांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल धन्यवाद